हे झाले आपले डोळ्याचे व्यायाम. याच्यानंतर आपण घेतोय ते म्हणजेच अवयव ध्यानातून पुढे आपण जातोय ध्वनी ध्यान. म्हणजे अवयव ध्यान हे रिलॅक्सेशन आहे. कोणत्याही ध्यानाची सुरुवात आपण अवयव ध्यानाने करतोय, त्याच्यामध्ये फक्त आपण बाह्य अवयव ध्यान घेतोय. आणि हे अवयव ध्यान घेत असताना एक एक बॉडी पार्ट आपण डोक्याकडून पायाच्या दिशेने किंवा पायाकडून डोक्याच्या दिशेने कोणत्याही पद्धतीने घेऊ शकतो. ते घेतल्यानंतर आपण काल आणि परवा फक्त आपण जे वेगवेगळे आवाज येत होते त्याच्यावरती आपण फोकस केला होता. मग एक आवाज, त्याच्यानंतर दुसरा आवाज, तिसरा आवाज, कुठल्याही एका आवाजावरती आपण थांबत नाही, वेगवेगळे आवाज ऐकण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्या दिवशी ही क्रिया केली होती. काल आपण काय केलं तर हे वेगवेगळे आवाज ऐकत असताना समजा काही वेळा ठराविकच आवाज आपल्या आजूबाजूला होत असतात, तर त्या आवाजामधील देखील एखादा आवाजच आपण निवडत होतो आणि त्याच्यातील सूक्ष्म आवाज, म्हणजे एक कोणता तरी आवाज येतोय, उदाहरणार्थ वाहनांचा आवाज आपल्या बाहेर येतोय, तर मग वाहनांमध्ये वेगळ्या प्रकारचे वाहनांचा येतोय किंवा एखाद्याच गाडीचा तिथे स्थिर असलेला आवाज असेल किंवा फॅनचं एक उदाहरण मी दिलं होतं किंवा इतर कोणता आवाज असेल तर त्याच्यातले आणखी बारकाई कोणते आहेत. एखादा म्युझिक तुमच्या बाजूला वाजतंय तर त्याच्यामध्ये आणखी कोणती वाद्य आहेत, आणखी त्याच्या आतमध्ये कोणते आवाज आहेत ते ऐकण्यासाठी सांगितलं होतं. आणि तिसरं सांगितलं होतं की शेवटी कुठलेच जर आवाज येत नसतील तर आपल्या श्वासाचा आवाज ऐका किंवा आपले हार्टबीट आहे त्यांचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जितके शांत व्हाल त्याच्यानंतर आपले हार्टबीट सुद्धा जाणवायला चालू होतात, जाणवतात आणि त्यांचा आवाज सुद्धा आपल्याला येऊ लागतो. तर ते करायचं होतं. आज आपण काय करणार आहोत, सेम तेच, सुरुवातीला बॉडी रिलॅक्सेशन असणार, त्याच्यानंतर वेगवेगळ्या आवाजांवरती फोकस करायचा आहे. आवाजांवरती फोकस केल्यानंतर त्यातला एखादा आवाज निवडायचा आहे, त्याच्यातील सूक्ष्म आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि परत आपण पहिले जसे 3 दिवस श्वास ध्यान घेतलं होतं, सेम श्वास ध्यानाकडे आपण येणार आहोत परत, म्हणजे ध्वनी ध्यान झाल्यानंतर, आणि श्वासावरती आपण फोकस करणार. आता इथे मात्र काय करणार आपण, तिथे फक्त श्वासावरती फोकस करत होतो आणि श्वासाचा उष्ण आणि थंड स्पर्श आपण जाणवत होतो. बघा इथे आपल्याला काय करायचं आहे तर श्वासावरती फोकस करायचा आहे, प्लस श्वासाचा जो काय आवाज होतोय हलकासा, नाकाला घासून हवा आतमध्ये जाणं, नाकाला घासून किंवा घशाला घासून बाहेर येणं, तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करायचा. आज म्हणजे श्वास ध्यानच करणार, परंतु तिथे ध्वनी, ज्या श्वासाची ध्वनी आहे ते ऐकण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा. चला तयार, पाय थोडेसे रिलॅक्स करा आणि मग कोणतंही ध्यानात्मक आसन घ्या. सुखासन, पद्मासन, ज्या आसनामध्ये बसणं शक्य आहे. पाठ आपली सरळ, हातांची प्राप्ती मुद्रा, हात खुले, दोन्ही हात मांड्यांच्या आणि गुडघे म्हणजे गुडघ्याच्या थोडेशा जवळ मांड्यांवरती ठेवायचे आहेत. कोपर बेंड, डोळे अलगद मिटलेले, संपूर्ण लक्ष श्वासावरती केंद्रित करा. तुमचं संपूर्ण लक्ष श्वासावरती.
आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. तुमचं संपूर्ण लक्ष श्वासावरती. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. श्वास घेतो तेव्हा पोट बाहेर, श्वास सोडतो तेव्हा पोट आत. पोटाच्या हालचालीवरती लक्ष, संपूर्ण लक्ष श्वासावरती. आता लक्ष दोन्ही पायाच्या बोटांवरती केंद्रित करा. दोन्ही पायांची बोटे पूर्णपणे ढिली सोडा, रिलॅक्स करा. दोन्ही तळपाय रिलॅक्स, दोन्ही पायांच्या टाचा रिलॅक्स. आता लक्ष दोन्ही पायाच्या घोट्यांवरती केंद्रित करा. दोन्ही पायांचे घोटे पूर्णपणे ढिले सोडा, शिथिल करा. ही रिलॅक्सेशनची स्पंदने हळूहळू दोन्ही पायातून वरती जात आहेत. दोन्ही पायांच्या पोटऱ्या पूर्णपणे ढिल्या सोडा. आता लक्ष दोन्ही गुडघ्यांवरती, दोन्ही गुडघे रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू आपल्या मांड्यांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. दोन्ही पायांच्या मांड्या पूर्णपणे ढिल्या सोडा. लक्ष कंबरेवरती, कंबर व आजूबाजूच्या सर्व स्नायू रिलॅक्स.
ही स्पंदने हळूहळू पाठीच्या मणक्यातून वरती जात आहेत. पाठीचे मणके व पाठीचे इतर सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा. आता लक्ष पोटावरती. पोट व आजूबाजूचे सर्व स्नायू रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू आपल्या छातीपर्यंत पोहोचलेले आहेत. छाती व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा, रिलॅक्स करा. आता लक्ष दोन्ही खांद्यांवरती, दोन्ही खांदे रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू दोन्ही हातातून पुढे जात आहेत. दोन्ही हातांचे कोपर, मनगटे, दोन्ही तळहात, हातांची बोटे रिलॅक्स. आता लक्ष मानेवरती केंद्रित करा. मान, घसा व आजूबाजूचे सर्व स्नायू रिलॅक्स. ही स्पंदने हळूहळू आपल्या चेहऱ्यापर्यंत पोहोचलेले आहेत. हनुवटी, दोन्ही ओठ, दोन्ही गाल, नाकपुड्या, दोन्ही डोळे, भुवया, कपाळ, दोन्ही कान, संपूर्ण चेहरा रिलॅक्स. लक्ष डोक्यावरती. डोके व आजूबाजूचे सर्व स्नायू पूर्णपणे ढिले सोडा.
तुमचं संपूर्ण शरीर डोक्यापासून पायापर्यंत पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. शरीरावरील सर्व ताण, तणाव, थकवा पूर्णपणे निघून गेलेला आहे. शरीरामध्ये नवीन ऊर्जेचा, शक्तीचा संचय होत आहे. शरीरामध्ये नवीन ऊर्जेचा, शक्तीचा संचय होत आहे. संपूर्ण शरीर हलकसं झालेलं आहे. संथ सावकाश श्वसन सुरू आहे. संथ सावकाश श्वसन सुरू आहे. आता लक्ष आजूबाजूने येणाऱ्या वेगवेगळ्या ध्वनींवरती केंद्रित करा. तुमचं संपूर्ण लक्ष आजूबाजूवरून येणाऱ्या वेगवेगळ्या आवाजांवरती केंद्रित करा. सूक्ष्म आवाज, मोठे आवाज, जवळचे, दूरचे, लक्ष फक्त आवाजांवरती. कोणत्याही एका आवाजावरती स्थिर न राहता एका आवाजाकडून दुसऱ्या आवाजाकडे. लक्ष फक्त वेगवेगळ्या ध्वनींवरती, आवाजांवरती. संपूर्ण लक्ष वेगवेगळ्या आवाजांवरती. लक्ष फक्त आवाजांवरती.
संपूर्ण लक्ष आवाजांवरती. आता लक्ष पुन्हा श्वासावरती केंद्रित करा. आत घेतला जाणारा श्वास, बाहेर सोडला जाणारा उच्छ्वास. नैसर्गिक श्वसन. श्वासासोबतच श्वासाच्या आवाजावरती लक्ष. श्वासासोबतच श्वासाच्या होणाऱ्या आवाजावरती लक्ष. लक्ष श्वास व त्याच्या आवाजावरती. आता लक्ष हृदयावरती केंद्रित करा. हृदयाच्या स्पंदनांचा आवाज. हृदयाच्या स्पंदनांचा आवाज. पुन्हा श्वासावरती या. नैसर्गिक श्वसन, त्याच्यावरती लक्ष. आजूबाजूने येणारे आवाज, त्याच्यावरती पुन्हा.
आजूबाजूने येणाऱ्या आवाजांवरती पुन्हा लक्ष. आता हळुवारपणे या ध्यानातून आपण बाहेर येणार आहोत. सुरुवातीला दोन्ही हातांची व पायाची बोटे थोडीशी हलवून घ्या. दोन्ही हातांची व पायाची बोटे यांची थोडीशी हालचाल. एक दीर्घ श्वास, श्वास सोडा. दोन्ही हात एकमेकांवरती घासा. त्यांचा उष्ण असा स्पर्श संपूर्ण चेहऱ्यावरून आणि सर्वांगावरून फिरवून घ्या. पुन्हा एकदा दोन्ही हात एकमेकांवरती घासत ओंजळीत सावकाश डोळे उघडा. Okay, fresh. ज्यांचे कॅमेरा ऑन आहेत नंतर मी बघतोय व्हिडिओ. <laughs> छान करतात. मी काल आणि परवा देखील बघितलं, म्हणजे एकदम तल्लीन झालेलं असतात. आता बाकीच्यांचे व्हिडिओ ऑफ असतात त्यामुळे काही लक्षात येत नाही, आणि माझे पण आता डोळे बंद असतात त्यामुळे आता मी बघत नाही, मात्र नंतर आपले रेकॉर्डिंग असतं तेव्हा मी बघतोय आणि खूप छान करताय. उद्या परवा देखील त्राटक झाल्यानंतर कंटिन्यू करत राहा. म्हणजे आता हा जो वेळ आहे हा खूप बेस्ट आहे. आपल्या बऱ्याच जणांना इथे वेळ असतो, म्हणजे थोडीशी आपली सगळी कामं झालेली असतात आणि आपण झोपण्याच्या तयारीत असतो. त्यावेळी कुठेतरी टीव्ही बघण्यात किंवा मोबाईल चालण्यापेक्षा ध्यान एक 10 मिनिटं जरी आपण स्वतः करत असताना जास्त इतका वेळ लागत नाही. थोडासा आपण ध्यान करायचं, बॉडी स्वतःला रिलॅक्स करून कंटिन्यू सेम आता जसं तुमचं प्रॅक्टिस चालू आहे. मी प्रयत्न करतोय की लवकरात लवकर यातले प्रत्येकाचा एक बेस्ट जो व्हिडिओ आहे म्हणजे तिसऱ्या दिवसाचा शक्यतो, तर त्याच्या पाठीमागे बॅकग्राऊंड म्युझिक लावून, म्हणजे आता म्युझिक इथं सुरू आहे परंतु ते तुम्हाला ऐकायला येत नाहीये. आणि हे मला परवा लक्षात आलं. मला जर पहिल्या 1-2 दिवसात लक्षात आलं असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं की एखादं म्युझिक तुमच्या बाजूला बॅकग्राऊंडला सुरू ठेवा म्हणून. तर तसं म्युझिक मी त्या व्हिडिओमध्ये थोडंसं बॅकग्राऊंडला टाकेन आणि ते व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन अपलोड केल्यानंतर यूट्यूबला. ओके, जेणेकरून तुम्हाला परवापासून म्हणजे 12 तारखेपासून प्रॅक्टिस तुम्हाला कंटिन्यू करता येईल.